मामा मामा यो कॉइन असं का ठेवता टेबलवरती छान सजवून?
कुठं कुठं भेटला तुला हा?
टेबलवरती.
टेबलवर होता का?
हम्म.
अरे आरोही, हा फार दुर्मिळ कॉईन आहे, त्याच्यामुळे ना त्याला आपण कॅप्सूल वगैरे मध्ये फार सुरक्षित ठेवलंय.
ओ, हे असं का ठेवलाय छान?
चालेल. हा मग आहे ना फार दुर्मिळ कॉईन आहे. अं, ह्या कॉईनच आपण आता तुला हाच भेटलाय ना टेबलवर, आज आपण ह्याच कॉईन विषयी आज व्हिडिओमध्ये माहिती सांगूया, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की आपण याला एवढा छान का ठेवलाय.
हम्म.
ओके, हो.
चालेल.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आता पाहिलंच असेल, ही आहे माझी भाची, पुण्याला असते ती. तिनं मला आत्ता एक टेबलवरती आपल्याला जो आत्ता कॉईन दाखवला तो टेबलवरती तिने पाहिला आणि तिच्या मनामध्ये एक उत्सुकता जागृत झाली की या कॉईनला असं का ठेवलंय, म्हणजे पाचच रुपयाचं हा कॉईन आहे म्हणाली ती, आणि मग त्याला इतकं सुंदर असं सजवून का ठेवलंय. तर मित्रांनो, ही जी नाणी असतात ही दुर्मिळ नाणी असतात. या नाण्यांच्या किमती, ते जरी आज पाच रुपयाचं नाणं असलं तरी त्याची किंमत आज हजारो रुपयांच्या वरती आहे, म्हणून आपण त्याला कॅप्सूलमध्ये अशा पद्धतीने ठेवलेलं आहे आणि त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये देणार आहेत. किंवा हे नाणे अशा फोल्डरमध्ये ठेवावे लागतात, याचं कारण असं आहे, या दुर्मिळ नाण्यांना जर आपण जपलं, त्याला कुठल्याही प्रकारचे स्क्रॅचेस नाही पडून दिले पाहिजेत, तरच त्याचं व्हॅल्युएशन राहतं. तर आरोही, समजलं का तुला हा ना हे नाणं किती दुर्मिळ आहे ते?
हो.
हो. तर आज खास आपण माझी भाची आरोही भरत वाघुले, जी की पुण्याला असते, तिच्यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी आज बनवूया आणि म्हणजे तिच्या मनातली ही शंका निर्माण जाईल आणि एवढ्या लहानपणी नाण्याविषयीची तिची जी उत्सुकता आहे तीही कायम राहील आणि तिलाही नाण्यांविषयी आवड निर्माण होईल, हा आपला उद्देश आहे. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपले सर्व आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर सर्वात अगोदर दिसतील. चला तर मित्रांनो, हे जे पाच रुपयाचं नाणं कोणतं आहे आणि मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी हे नाणं दोन हजार सतरामध्ये, हे नाही येते ते दुसरं आहे, थोडासा डिफरन्स आहे, तो डिफरन्सही मी तुम्हाला समजून सांगणार आहे. दोन हजार सतराला ते मी नाणं सतराशे रुपयाला विकलं होतं आणि ते नाणं आता खूप किमती झाले. परंतु ह्या नाण्यामध्ये तीन प्रकार आहेत, एक एफ एस एसचा आहे आणि दोन कॉपर निकेलचे आहेत. आता मला जे मागवावं लागलं ह्या तिन्ही प्रकारात नसल्यामुळे मला ते नाणं घ्यावं लागलं आणि चुकून मी पाठीमागे हे विकलं होतं. तर आपण ते नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल काय आहे आणि त्याचं आजचं व्हॅल्युएशन काय आहे ते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर हे आपण बारकाईने या ठिकाणी पाहू शकता, पहा मित्रांनो, अतिशय सुंदर असं कॅप्सूलमध्ये आपण दुर्मिळ असल्या कारणाने हे नाणं ठेव ठेवलेलं आहे आणि तुमच्या फोटो पाहून लक्षातच आलेलं असेल, भारतीय स्वातंत्र्य लढा लढ्यामध्ये अग्रक्रमाने ज्यांचं नाव घ्यावं असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं हे नाणं आहे पाच रुपयाचं. आपण या ठिकाणी जर बारकाईनं पाहिलं थोडंसं झूम करून तर वरती लोकमान्य बाळ गंगाधर तिलक की एकशे पचासवी जयंती असं या ठिकाणी देवनागरीमध्ये लिहिलेलं आहे. लोकमान्य टिळकांची या ठिकाणी प्रतिमा आहे. खाली इंग्रजीमध्ये one hundred fifteenth birth anniversary of anniversary of Lokmanya Bal Gangadhar Tilak असा मजकूर या ठिकाणी लिहिलेला आहे आणि खाली या ठिकाणी मुंबई मिंटचं चिन्ह डायमंड शेपमध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे. असा हा एका बाजूचा मजकूर आहे. दुसरी बाजू आपण या नाण्याची जर बारकाईनं पाहिली, अतिशय यू एन सी कंडिशनमधलं अतिशय सुंदर हे नाणं या ठिकाणी बघा, भारत रुपये असं लिहिलंय, इकडे इंडिया रुपी असं लिहिलंय, अशोक स्तंभ, त्याखाली सत्यमेव जयते आणि या नाण्याचं डिनॉमिनेशन डिनॉमिनेशन जे आहे ते पाच रुपये या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. अतिशय सुंदर असं गोलाकार हे नाणं आपण आपल्या सर्व सबस्क्रायबर बांधवांना एक मिनटं मी काढून दाखवतो. पहा, नाणी जी दुर्मिळ असतात त्याच्यासाठी आपण थोडासा खर्च केलाही पाहिजे. आपण जर बारकाईनं पाहिलं याकडे, दोन हजार सात साली हे नाणं तयार झालं होतं. याचं जे मेटल आहे ते कॉपर निकेल आहे. नऊ ग्रॅमचं हे नाणं, साईज याची आहे तेवीस एम एम आणि गोलाकार आकारामध्ये हे नाणं बॉम्बे मिंटनं बनवलेलं होतं. आपण पाहू शकता बघा किती सुंदर असं हे नाणं यू एन सी कंडिशनमधलं. त्याच्यामुळं याला कुठले आपण आपल्या हाताचा सुद्धा स्पर्श करायचा नाही. जी नाणी यू एन सी असतात अशा नाण्यांना आपण स्पर्श सुद्धा करू नये, कारण आपल्या हिटचा परिणाम त्या नाण्यावर मेटलवरती होत असतो. तर असं हे सुंदर असं नाणं आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवलं. या नाण्याची आजच्या घडीला जर किंमत आपण पाहिली, या इथं पुस्तकामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी यू एन सी तेराशे रुपये दिले, परंतु पुस्तक बनल्यापासून काही महिन्यामध्येच ही किंमत आता दीड हजाराच्या सुद्धा वरती जाऊन पोहोचलेली आहे. एक पाच रुपयाचं नाणं आणि ज्याची किंमत दीड हजार रुपयापर्यंत पोहोचू शकते, तर आपल्याला नाण्यांच्या बाबतीत थोडंसं अपडेट राहणं गरजेचं आहे. अशी नाणी आपल्याला सांभाळणं गरजेचं आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, नाणी विकण्यापेक्षा जपण्याला महत्त्व द्या. खरं तर संचय करणं आणि संग्रहामध्ये फरक आहे. काही लोक संचय करतात, ते व्यवसाय करतात. मी फक्त संग्रह करतो आणि लोकांपर्यंत चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीचं या आपल्या संग्रहामध्ये या नाण्याची भर पडलेली आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर लोकमान्य टिळकांचं या ठिकाणी आपण पाहू शकता कॉपर निकेलचं हे जे नाणं आहे, या नाण्यामध्ये कॉपर निकेलमध्ये त्यां मिंटमिंगमध्ये तिलक या शब्दापुढे जी लावण्यात आलं होतं बघा, तिलक जी. या नाण्याची किंमत आज खूप म्हणजे हजारो रुपयामध्ये जाऊन पोचली, तिथं आठ हजार झाली. मी प्रत्यक्ष एक्झिबिशनमध्ये या नाण्याची किंमत बारा पंधरा हजार रुपयांच्या वरतीही विकलेलं हे नाणं मी पाहिलंय. म्हणून हे तिलक जी असेल, या ठिकाणचं कॉपर निकेलचं बालगंगाधर तिलक की असेल आणि किंवा या ठिकाणी खाली पाहू शकता आपण एफ एस एसमध्ये म्हणजे स्टेनलेस स्टीलमध्ये, फेरेटिक स्टेनलेस स्टीलमध्ये बनलेलं हे खालचं नाणं असू दे, तेही तिन्ही नाण्यांची किमती जर आपण पाहिल्या बारकाईने, या ठिकाणी बघा यू एन सीमध्ये ह्या नाण्याची किंमत चौदाशे रुपये दाखवली आहे, या ठिकाणी तेराशे आहे आणि या ठिकाणी यू एन सीमध्ये आठ हजार रुपये. म्हणजे लोकमान्य टिळकांचं एफ एस एस असो, कॉपर निकेल असो, कुठल्याही धातूमधलं नाणं हे आज आपल्याला हजारो रुपये मिळवून देतं. तर मित्रांनो, हे सुंदर असं नाणं पाहून तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे. हे पहा, कॅप्सूल असेल, अशा पद्धतीचे फोल्डर असतील, जी दुर्मिळ नाणी आहेत त्या नाण्यांना अशा पद्धतीने फोल्डर्समध्ये आपण साप-, जतन करून ठेवलं पाहिजे आणि नाण्यांची काळजी घेतली पाहिजे. ही नाणी दिवसेंदिवस महाग होत चाललेली आहे. आज मी व्हिडिओ बनवलाय, मी आज तुम्हाला पंधराशेच्या आसपास सांगितलेलं हे नाणं कदाचित सहा महिन्यानंतर तुम्हाला दोन अडीच हजार रुपये याची किंमत झालेली दिसेल. आणि म्हणून तुमच्याकडे जर हे नाणं असेल तर त्याला चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित कॅप्सूलमध्ये, फोल्डरमध्ये चांगल्या पद्धतीनं ठेवा, त्याच्यावर कुठले स्क्रॅच, स्क्रॅच पडणार नाही त्याची काळजी घ्या. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की जरूर कळवा. या नाण्याविषयी तुमच्या मनात अजून काही माहिती असेल तर मला कळवा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आणि माझं प्रोत्साहन वाढण्यासाठी आपल्या के के कॉईन कलेक्टर या चॅनलला, अ, सगळ्यांनी सबस्क्राईब करा, अ, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता पाहिला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. Thank you.